कुरुंदवाड पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधात मोठी कारवाई केली. शहरातील माळभाग येथील कॉलेज गेट समोर गांजा सेवन करणारा अमन शफी आत्तार वय चोवीस, राहणार दत्तनगर कुरुंदवाड आणि साद महिनुद्दीन बागवान वय तेवीस, राहणार बाजारपेठ कुरुंदवाड या दोन तरुणांना कुरुंदवाड पोलिसांनी गांजा सेवन करताना रंगेहात पकडून ताब्यात घेतलं. तर गांजा पुरवणारा तरबेज शेख राहणार मिरज याला देखील पोलिसांनी बेड्या ठोकल्या. गांजा विक्री करणारा तरबेज शेख याच्यावर मिरज येथील पोलिसात गांजा विक्रीबाबत गुन्हे दाखल आहे. कुरुंदवाड पोलिसांच्या या धडक कारवाईबाबत नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. तर गांजा सेवन करणारे आणि विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाण दणाणले. याबाबतची फिर्याद फारुख जमादार यांनी दिली आहे. कुरुंदवाड शहरात गांजा सेवन करणाऱ्यांची संख्या खूप मोठी असल्याची बाब लक्षात आल्यानंतर याकडे कुरुंदवाड पोलिसांनी गांभीर्याने लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. काही दिवसापासून सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याच्या स्तरावर अंमली पदार्थ विरोधात कारवाई करण्यात आली. या प्रकरणी यापूर्वी अनेक युवकांना अटकही करण्यात आली होती. मात्र गांजा सेवन करणाऱ्यांची संख्या वाढल्यानं पालक, नागरिक आणि पोलिसांची डोकेदुखी वाढली. पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या एका पथकानं कुरुंदवाड कॉलेज गेट समोर शुक्रवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता कुरुंदवाड दत्तनगर येथील अमन शफी आतार वय चोवीस आणि बाजारपेठ येथील साद महिनुद्दीन बागवान वय तेवीस हे दोघे कॉलेज गेट समोरील मोकळ्या जागेत भर दुपारी गांजाचा पाला आणि तंबाखू हातावर घेऊन दोन्ही एकत्र करून हाताच्या अंगठ्याने मळून तो चिलीममध्ये भरून हाताने चिलीमच्या खालील सफेद कपड्याची छापी लावून सदरची चिलीम मासीच्या साहाय्यानं माचीच्या साहाय्यानं समोरील बाजूने तो पेटवून त्यातून निघणारा धूर तोंडाने आत ओढत गांजा सेवन करत असताना पोलिसांनी दोघांना रंगेहात पकडून बेड्या ठोकल्या. हे पकड कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कॉन्स्टेबल विवेक कराडे, सागर खाडे, फारुख जमादार यांच्या पथकानं कारवाई केली. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करतायत.